आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षात येणारी अमावस्या, तर या अमावस्याला चैत्र अमावस्या म्हणतात. हिंदू धर्मात या अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्नान, दान आणि अनेक धर्मकार्य केले जातात. यंदा ही चैत्र अमावस्या बुधवारी 8 मे रोजी आहे. पण ही अमावस्या नेमकी सुरू कधी होणार आणि संपणार कधी ते आपण बघूया. 7 मे रोजी सकाळी 11 वाजून 40 मिनिटांनी अमावस्या सुरू होणार आहे, म्हणजे आज अमावस्या प्रारंभ होणार आहे आणि उद्या 8 मे रोजी सकाळी 8 वाजून 51 मिनिटांनी चैत्र अमावस्या समाप्त होणार आहे. पण उदय तिथीनुसार यंदा चैत्र अमावस्या बुधवारी 8 मे रोजी साजरी केली जाईल. तर राहू केतू किंवा पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी चैत्र अमावस्याच्या दिवशी उत्तम मानले जातं. या दिवशी आपण केलेल्या उपायांनी पितरांना मोक्ष तर होतोच, पण पितृदोषही दूर होतो. या दिवशी केलेले काही उपाय कालसर्पदोषापासून मुक्ती देखील देतात. त्यासाठी आपण जर या दिवशी पितरांना तर्पण, स्नान, दान केलं, अन्नदान केलं तर नक्कीच आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात. बरेच जण चैत्र अमावस्याला उपवास करतात. यामुळे धार्मिक स्थित लाभते, आत्मा नियंत्रण राहते आणि आत्मविश्वास प्राप्त होतो. तसेच चैत्र अमावस्याच्या दिवशी दानाला विशेष महत्त्व दिले आहे. या दिवशी गरजूंना अन्न, वस्त्र किंवा पैसे देऊन तुम्ही तुमच्या हातून सुकर्म करू शकतात. या दिवशी उदाहरणार्थ आपण निस्वार्थ दान करून केले जाते. चैत्र अमावस्याच्या दिवशी पितरांच्या नावाने गरजू लोकांना अन्नदान केले तर नक्कीच आपल्या पितृचा मुक्तता होते आणि पितृ आशीर्वाद मिळतो. घरातले वातावरण, या दिवशी तुमचे मन शांत ठेवा. तुमच्या घरातील वातावरण शांत राहू द्या. नको त्या विचारांपासून आणि कल्पनांपासून दूर राहणे. तुमची शारीरिक आणि मानसिक शुद्धता जपा. दिवाबत्ती, अगरबत्ती लावून घरातील वातावरण पवित्र करा. तर या दिवशी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणत्या वस्तू टाकून आंघोळ करावीत याचा व्हिडिओ देखील मी अपलोड केलेला आहे. तो जर तुम्ही अजून बघितला नसेल तर नक्की बघा. तर बघा, उद्या संध्याकाळी आपल्याला येथे ठेवायचा आहे दहीभात. 3 पिढ्यांचा पितृदोष दूर होईल, 7 जन्मांचे दारिद्र्य संपेल. त्यासाठी आपल्याला उद्या बुधवारी चैत्र अमावस्याच्या दिवशी हा दहीभात ठेवायचा आहे. तर हा दहीभात आपल्याला बघा, सकाळी तुम्हाला 12च्या आत जमलं तर तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला जर हा सकाळी 12च्या आत उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी तिन्ही सांजेला 6 नंतर करू शकता. तर आंघोळीच्या पाण्यात आपण चैत्र अमावस्याच्या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व आहे. तर या दिवशी आपण जर आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकून आंघोळ केल्याने शनिदोष दूर होतात. या दिवशी स्नान करून सूर्याला अर्घ्य दिल्यास ग्रहदोष जे आहे ते देखील दूर होतात. तर आपल्याला या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणत्या वस्तू टाकून आंघोळ करावी याचा व्हिडिओ देखील मी अपलोड केलेला आहे. तो जर अजून तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. तर बघा, आपल्या घराला 3 पिढ्यांचा पितृदोष लागलेला असेल, 7 जन्मांचे दारिद्र्य असेल तर ते दूर व्हावे असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही नक्कीच उद्या संध्याकाळी किंवा सकाळी हा उपाय करायला विसरू नका. तर तो उपाय करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, भात शिजवायचा आहे. हा भात आपल्याला आळणी शिजवायचा आहे. आळणी शिजवल्यानंतर त्यावर दही, काळे तीळ, हळदी कुंकू टाकायचा आहे आणि हा भात तुम्ही ध्रुवांमध्ये न लागणाऱ्या वाटीमध्ये किंवा कशामध्ये पुठ्ठ्यावर तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर काय करायचं आहे, हा दहीभात आपल्याला आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून उतरवून घ्यायचा आहे. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत, आजारी व्यक्ती, लहान बाळ प्रत्येकावरून उतरवायचा आहे. आपल्या घरात तो भात कोपऱ्यानं कोपरं फिरवून आणायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरातील प्रत्येक भिंतीला टच करायचा आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून देखील तो भात उतरवून घ्यायचा आहे. मुलांची नजर दोष, इडा पिडा, पितृदोष अशा ज्या अडचणी आहेत त्या दूर होऊ दे, त्यासाठी आपण हा भात सगळीकडून उतरवून आणायचा आहे. त्यानंतर आपण काय करायचं आहे, हा भात आपण बेसिंगमध्ये किंवा तुम्ही हा भात बाथरूममध्ये किंवा टॉयलेटमध्ये ठेवू शकता. तर हा भात उतरवून घेतल्यानंतर ठेवायचा आहे आणि नंतर हा भात तुम्ही सकाळी किंवा रात्री, सकाळी संध्याकाळी हा उपाय जर केला तर तुम्ही हा भात रात्रभर बेसिंगमध्ये किंवा टॉयलेटमध्ये किंवा बाथरूममध्ये ठेवायचा आहे. जिथे आपलं खूप सांडपाणी आहे, जिथून खूप नकारात्मकता येते तिथे ठेवायचा आहे. आणि नंतर हा दहीभात आपल्याला टेरेसवर पक्ष्यांना किंवा कावळे असे खातीन त्या ठिकाणी ठेवा, नाही तर तुम्ही हा दहीभात डस्टबिनमध्ये देखील टाकून देऊ शकता. तर संध्याकाळी नक्की येथे ठेवा तुम्ही हा दहीभात, 3 पिढ्यांचा पितृदोष नष्ट होईल. शक्यतो तुम्ही हा भात सगळ्यांवरून उतरून घेतल्यानंतर तुम्ही हा भात बाथरूममध्ये ठेवायला विसरू नका. अशाने काय होतं तर आपल्या घराला लागलेले प्रखर पितृदोष दूर होतात, घराची प्रगती होते, मुलांची प्रगती होते, अनेक अडचणीतून सुटका होते. त्यासाठी आपल्याला नक्कीच 3 पिढ्यांचा पितृदोष दूर करण्यासाठी हा दहीभात ठेवायचा आहे. हा दहीभात आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून, स्टोअर रूममधून, प्रत्येक रूममधून भिंतीला टच करून घ्यायचा आहे. नक्की सर्व अडचणी, दोष, प्रॉब्लेम दूर होतील, घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. तर अशा प्रकारे नक्की संध्याकाळी तुम्ही येथे ठेवा हा दहीभात, 3 पिढ्यांचा पितृदोष दूर होईल. आपल्या घराला जे काही 7 जन्मांचे दारिद्र्य लागलेले आहे ते देखील दूर होईल. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि तुम्ही अजून जर आपल्या पूजा हॉबी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.